जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा ऐतिहासिक विजय. मातोश्रीवरती सर्वात मोठा शिवसैनिकांनी केला जल्लोष. या भागातून 17-0ने शिंदेगट आणि भाजपला पराभूत करत ठाकरेंनी अलगद फडकवला ठाकरेंचा भगवा. या आमदाराला आपल्या जिल्ह्यातूनच करावं लागले हद्दपार. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया, अपडेट नेमकी काय आहे ती. विधानसभेच्या तोंडावरती आता काही निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून बंडखोर आमदारांना त्यांच्याच मतदारसंघात चारी मुंड्या चीत करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचे ठरवले आहे. या दृष्टीने उद्धव ठाकरेंनी ग्रामीण पातळीवरील आणि खालच्या पातळीवरील संघटन मजबूत करण्याचं ठरवलं असतानाच आता पालघर जिल्ह्यातून चिंतामण वनगा यांचे सुपुत्र श्रीनिवास वनगा यांचा मात्र दारुण पराभव करण्यास उद्धव ठाकरेंना मोठं यश आलं आहे. त्यांच्या या पराभवाला सध्या आगामी विधानसभेचं खूप मोठं चाहूल लागलं आहे. विधानसभेला देखील ह्यांचा पराभव होणार यावरून आता स्पष्ट होत आहे. खरेदी विक्री महासंघ असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, या झालेल्या निवडणुकामध्ये 17-0ने दारुण पराभव करत वनगा यांना विधानसभेची दारं बंद करण्याचं ठाकरेंनी आता निश्चित केलं आहे. कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जरी नेते गेले असले तरी शिवसैनिक मात्र ठाकरेंच्या सोबत खंबीरपणे उभे आहेत, या निकालाने स्पष्ट झालं आहे. त्यामुळे श्रीनिवास वनगा आगामी विधानसभेला त्यांचा पराभव निश्चितच होणार असल्याचं सध्या तेथील शिवसैनिक म्हणत आहेत. हा पराभव त्यांच्या खूप मोठा जिव्हारी लागेल. उद्धव ठाकरेंनी मात्र विधानसभेला त्यांच्या अगोदरच हा मोठा पराभव केल्याने विधानसभा आता हरणार निश्चित झालं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, आगामी विधानसभा श्रीनिवास वनगा जिंकतील का, त्यांचा पराभव होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या.